खरं तर या फिल्मच्या शूटिंगला जाताना असं वाटायचं की रामगडमध्ये चाललोय, शोलेमध्ये कसा गब्बर म्हणतो क्या लायो ढोलिया, तसा संजय विचारायचा, क्या लायो संजया, माय बाप 500 रुपया लायो रख दो वहाँ, असं दररोज करायचा. जोक सपाट, पण खरंच सगळ्यांनी खूप छान काम केलं. खरं याचं सगळं क्रेडिट मी सर्वप्रथम प्रोड्युसर जे पहिल्यापासून, पहिल्या येरे येरे पैसा पार्ट 1 पासून उभे आहेत ते 3 पर्यंत, आता जे आहेत 3 प्रोड्युसर्स ते समोर बसलेले आहेत, ते दिग्दर्शक, त्यानंतर त्या नानूभाई किंवा सगळी ह्या संजयची सगळी टेक्निकल टीम, योगेश फुलसुंदर जो पहिल्यापासून आहे, फुलपागारे, सॉरी फुलसुंदर नाही, फुलपागारे,
किंवा सुंदर फुल, पण तू फुल सुंदर.
बरं बरं, योगेश पाटील आणि सगळे, योगेश पाटील हा, आणि स्वतः जाधव सर आमचे, ते पहिल्यापासून ते पण आहे.
भगवान.
हे सगळे पहिल्यापासून या सिनेमाच्या मागे, त्यांचे सगळ्यांची मेहनत आहे आणि आम्ही थोडा हातभार लावला. सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. तुम्ही होतात म्हणून आम्ही आहोत. धन्यवाद.